नाशिक लोकसभेची रणधुमाळी जोरात सुरू असून राजाभाऊ प्रकाश वाजे यांना महाविकास आघाडीच्या वतीने खासदारकीची उमेदवारी मिळाली असून 20 मे रोजी होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नाशिकमधील महाविकास आघाडीच्या वतीने राजाभाऊ प्रकाश वाजे यांचा प्रचार जोरात सुरू असून दिनांक 10 एप्रिल रोजी रविवार पेठेतील तेली गल्ली, रविवार कारंजा main road, MG road, red cross या परिसरात सर्व महाविकास आघाडीच्या पदाधिकारी आणि उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी मतदार बंधू भगिनींची भेट घेऊन 20 मे रोजी होणाऱ्या मतदानाच्या दिवशी मशालीवर मतदान करून शिवसेनेला प्रचंड मतांनी विजयी करा असे आवाहन करण्यात आले. यावेळी नारायण वाजे आणि राजाभाऊ वाजे यांनी नाशिक लोकशाही न्यूज या वृत्तवाहिनीशी बोलताना अधिक माहिती दिली.
नमस्कार, मी नारायण वाजे. आज नाशिक शहरामध्ये महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आदरणीय राजाभाऊ वाजे यांच्या लोकांच्या संवाद भेटीच्या निमित्तानं नाशिक शहरामध्ये विशेषतः रविवार कारंजा मेन रोड, MG road अशा ठिकाणी भेटी देत असताना महाविकास आघाडीचे सर्वच तिन्ही चारही पक्षाचे महत्वाचे नेते, विशेषतः नितीन भाऊ भोसले, हेमंत गीते आणि प्रथमेश गीते आणि विनायकजी पांडे असे अनेक मान्यवर, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, भारतीय काँग्रेस असेल, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी भाऊंसोबत त्यांचा सत्कार आणि लोकांचा संवाद घेताना अतिशय उत्कृष्ट असा प्रतिसाद राजाभाऊंना मिळतोय. मनस्वी आनंद सगळं वातावरण बघताना होतोय. निश्चितच भावी खासदार म्हणून राजाभाऊ वाजे हे खासदार झाल्याशिवाय राहणार नाही अशी पूर्ण खात्री आहे.
आज आम्ही रविवार कारंजापर्यंत सर्वच नेते आणि कार्यकर्ते यांच्यावर प्रचार केला.
महाविकास आघाडीचा.
आम्ही सगळे विरोधक. आता इथलं जा.
सावली द्या, सावली. बाकीचे सगळे दुकानात गेले असतील.
आपलं साने वेळ बघ एक एक.
या.
हा, एक मिनिट, हे करून शाल घालते. पहिले टोपी घाल. टोपी म्हणजे डोक्यातली टोपी घाल.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी अक्षय गायकवाड.